कापसासाठी 10,579 तर सोयाबीनसाठी 7,077 रुपयांची शिफारस करण्यात आली आहे. महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीत वाढीचा प्रस्ताव मांडण्यात आलाय. 2025-26 करता महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाच्या स्तरावर दिल्लीत झालेल्या बैठकीत हा दर देण्यात आलाय. चार राज्याच्या कृषी मूल्य आयोगाच्या शिफारशी संदर्भात दिल्लीत बैठक पार पडली. कृषी मूल्य आयोगाकडून दिलेल्या वाढीवर केंद्र सरकार काय निर्णय घेतं याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. तर महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीत दरवाढीचा प्रस्ताव देण्यात आलेला आहे. कापसासाठी 10,579 तर सोयाबीनसाठी 7,077 रुपयांची शिफारस करण्यात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीत दरवाढीचा प्रस्ताव मांडण्यात आलाय.
आज जी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे, त्यांचा जो उत्पादन खर्च वाढला आहे आणि होणारं उत्पादन आणि मिळणारा दर यामुळे कोणताही ताळमेळ बसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना खूप हालाकीच्या परिस्थितीत जीवन जगावं लागते. त्यामुळे बरेच शेतकरी आत्महत्या <clears throat> करण्याच्या मनस्थितीत राहतात. सदर विषयावर आम्ही सखोल माहिती केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे सचिव श्री विजय पॉल शर्मा यांना दिली आणि त्यांना आम्ही सुचवलेल्या किमती ह्या केंद्राकडून मान्य करून शेतकऱ्यांना योग्य न्याय द्यावा अशी आमची अपेक्षा आहे.